40 कडूस पंचायत समिती गण या गणातून.
खरं तर तुम्ही शिवसेनेच्या माध्यमातून कार्यरत असताना दरम्यानच्या काळामध्ये शिवसैनिक झाला आणि आता अपक्ष म्हणून फॉर्म भरला का डायरेक्ट शिवसेनेचा फॉर्म भरला होता?
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि पक्षाच्या वतीने मी इच्छुक उमेदवार होतो, पण त्यानंतर अपक्ष उमेदवार म्हणून राहिलो.
मग आता अपक्ष पदाचा किंवा अपक्ष जे काही उमेदवारीचा अर्ज मागे घेतला?
मी आता अपक्ष उमेदवारीचा पक्षश्रेष्ठीमुळे आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, खेड आमदार, लोकप्रिय आमदार बाबाशेठ काळे, त्याचप्रमाणे संजूभाऊ घनवट यांचा हात बळकट करण्यासाठी मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी अपक्ष उमेदवारी माघार घेतलेली आहे.
उद्याच्या काळात तुम्ही पक्षाबरोबर सर्व कार्यकर्ते एकनिष्ठतेने काम करणार?
भविष्य याच्या अगोदर पण आणि भविष्यामध्ये पण मी आतापासूनच पक्षाचा एकनिष्ठ आहे आणि पक्षाचंच काम करणार आणि मशाल चिन्हाचंच काम करणार.
काय वाटतं, तुमच्या गटामध्ये भगवा फडकणार?
आमच्या कडूस पंचायत समिती गणामध्ये भगवा मशाल हे फडकणारच आहे, पेटत राहणार आहे आणि खेड तालुक्यामध्ये पण मशालच पेटणार आहे.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपलं नाव या ठिकाणी सांगू इच्छिता.
माझं नाव सुनील अनंथा बोंबले, गाव वेताळे आणि मी
शिवसेनेमध्ये कुठल्या पदावर काम करत होता?
मी शिवसेनामध्ये ग्राहक संरक्षण कक्ष प्रमुख म्हणून या पदावर काम करत होतो.
यापुढे शिवसेनेमध्ये एकनिष्ठ राहणार?
यापुढे मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये एकनिष्ठ राहणार आणि एकनिष्ठ राहूनच पक्षाचंच काम करणार.
धन्यवाद, चॅनलला भेट दिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
आणि मी चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझं आदर्श गाव वेताळे या ग्रामस्थांनी, माझ्या आदर्श गाव वेताळे ग्रामस्थांनी आणि महिला वर्ग असेल, आजूबाजूतील पंचक्रोशीतील माझे नातेवाईक मित्रपरिवार असेल, गावातील ग्रामस्थांनी, त्याच्यामध्ये साबुडी असेल, सायगाव असेल, दोंदी असेल, कडूस असेल, गारगोटवाडी असेल, रानमाळा असेल, कोंड्या, ते माझा नातेवाईक परिवार भरपूर आहे. नातेवाईक परिवारचं माझं स्वतःच 1600 मतदान आहे या गणामध्ये. या सर्वांचा मला पाठबळ होता आणि मला एवढा अभिमान सांगू इच्छितो मी आज की माझ्या ग्रामस्थांनी मला खूप पाठबळ दिलं. त्या पाठबळावर मी लोकांच्या जनतेच्या ताकदीवर, माझ्या ग्रामस्थांच्या ताकदीवर आणि मित्रपरिवारच्या ताकदीवर मी आमची SSC group 93-94 group असेल आमच्या विद्यार्थी संघात, त्या पूर्ण पाठबळावर मी आणि पक्षाच्या पाठबळावर मी उभा होतो आणि मला अभिमान आहे का वेताळे गावाने मला पाठबळ दिल्याबद्दल मी यांचा आयुष्यभर ऋणी राहीन आणि मला अभिमान आहे माझ्या गावाचा. त्यामुळे मी इथून पुढे पक्षाच्या वतीने कडूस गण असेल, तालुक्यामध्ये असेल, कुणाच्याही गोरगरिबांचं काम असेल, पक्षाच्या वतीने करत राहणार. कुणीही.